नमस्कार दर्शको, News Marathi चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या श्री यशवंत सहकारी बँकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. माझ्यासोबत आहेत बँकेतील अ, महिला सभासद ठेवीदार. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. मॅडम, तुमचं नाव काय?
माझं नाव वैष्णवी संकपाळ.
आता बँकेची निवडणूक आहे, अ, बँकेसाठी मतदान होते चोवीस तारखेला. अ, तुम्ही आता काय करताय, काम काय करताय?
मी चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि इन्फोसिसमध्ये जॉबला आहे.
इन्फोसिसमध्ये आहे.
हो.
आता तुम्ही इतक्या सुशिक्षित आहात, शिकलेले आहात. नॅशनलाइज बँका आपल्या शहरात खूप आहेत कोल्हापुरामध्ये, तर त्या बँका सोडून तुम्ही यशवंत बँकेचीच निवड अ, का केली?
अ, बाकीच्या बँकांपेक्षा यशवंत बँकेमध्ये मला व्याज परतावा जरा जास्त वाटला आणि अ, एकनाथ पाटील सर आणि त्यांच्या संचालक मंडळावरती आमचा विश्वास आहे, त्यामुळं आम्ही यशवंत बँकेची निवड केली.
मत कुणाला असणार आहे तुमचं आता?
माझं मत अ, कपबशीलाच असणार आहे, म्हणजे सत्तारूढ पॅनेलला असणार आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की काही झालं तरी आमचं मत हे कपबशीलाच असणार आहे, अशा प्रकारची भूमिका येथील महिला सभासद ठेवीदारांनी घेतली आहे. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.